नमस्कार मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या विषयावर आज आपल्यासोबत मी बोलणार आहे. मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे, त्या प्रश्नाचा अनुषंगानं ही चर्चा असणार आहे आणि काही नवे मुद्दे यामध्ये येणार आहेत. महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे, पण मराठा समाजाची या आरक्षणावर मराठा समाजाची श्रद्धा किंवा विश्वास या आरक्षणावर बसत नाही. का बसत नाही याची शासनाने तपासणी करायला पाहिजे. आपलं सर्वसाधारणपणे या अगोदर दोनदा आरक्षण दिलं होतं, दोनदा पोळलं होतं स्वतंत्र आरक्षण दिल्यामुळं. ते आरक्षण टिकलं नाही, त्यामुळे दोनदा ठेच बसलेली आहे. तिसऱ्यांदा ठेच घेण्याची हिंमत समाजामध्ये राहिली नाही. माणूस कसं असते, दूध पोळल्यानंतर ताकही फुकून पिते अशी लोकज्ञान आहे, लोकांचं हे शहाणपण आहे. यावर आता शासनाचं म्हणणं आहे की याच्यावर विश्वास ठेवा. आता हे खरं तर विश्वास ठेवला असता काय अडचण झाली नसती. हेच आरक्षण एका 6 महिने अगोदर जर दिलं असतं, त्यावर याचिका दाखल करून त्याचा रिझल्ट सर्वोच्च न्यायालयाने देऊन जर सर्वोच्च न्यायालयामध्ये हे आरक्षण टिकलं असतं तर समाज आनंदाने याला मान्यता दिला असता, बहुतांश समाज. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आता या अगोदर 16% आरक्षण, 12-13% आरक्षण असं सगळं होतं, पण आता 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. असो, या आरक्षणाविषयी समाजाची काही इच्छा नाही, त्याबद्दल यावर आता सध्या मीही काही बोलणार नाही. तर आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे. आता दुसरा मुद्दा असा आहे की माननीय मनोज जरांगे पाटील यांचा जो आग्रह आहे की ओबीसीतून आरक्षण द्या. आता ओबीसीतून आरक्षण द्या म्हणत आहेत. काही जण असा प्रश्न विचारत, तुम्हाला काय करायचं, कुठून का आरक्षण मिळणार, तुम्हाला आरक्षण मिळण्याशी मतलब. अरे बाबा, आरक्षण मिळण्याशी मतलब, पण दिलेलं आरक्षण टिकत नाही त्याचं काय? त्याचं मतलबाचं बोल की मग त्याही मतलबाबद्दल बोलणार. पण ते मतलब म्हणत असताना ते आरक्षण टिकत नाही असं त्यांना वाटते, समाजातल्या बहुतांश लोकांनाही वाटते, काही कायदेतज्ञांनाही वाटते की आरक्षण टिकत नाही म्हणून. आता <clears throat> त्यामुळे समाजामध्ये या आरक्षणावर श्रद्धा राहिली नाही. मग ओबीसीचं आरक्षण टिकते यावर श्रद्धा का आहे? तर हे ऑलरेडी कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी, हे मराठ्याचे सोयरे धायरे आहेत. आणि या कुणबी कुणबी मराठा मराठा हे आणि बरं ज्यांच्या नावाच्या अगोदर फक्त कुणबी नाही त्यांना फक्त आरक्षण नाही, किंवा ज्या मराठ्यांचे कुणबी दाखले सापडत नाहीत त्यांना हे आरक्षण नाही. त्यामुळं ज्यांचे कुणबी दाखले सापडत आहेत आणि जे सापडलेले आहेत त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न नाही राहिला, ते ओबीसीत ऑलरेडी आहेत. म्हणजे मराठ्याचे सोयरे ओबीसीमध्ये आहेतच. आता हे मित्र असं बहुतांशी समाज आरक्षणाचा समाज जर विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की मराठा समाजाच्या संदर्भामध्ये काही मराठा आरक्षणाच्या आत आणि काही मराठा आरक्षणाच्या बाहेर आहे. हे एकमेव समाज किंवा काही तुरळक इतर एक दोन असतील तर हा मराठा समाजाच्या संदर्भात मराठ्यांना असं वाटते की आमचे सोयरे धायरे आरक्षणाचा लाभ घ्यायले, ज्यांना कुणबीचे दाखले सापडले ते आरक्षणाचा लाभ घ्यायलेत. या अगोदर जे आरक्षणात पहिलेच गेले, विदर्भ असते, खानदेश असतील किंवा पश्चिम महाराष्ट्रातले काही सोयरे आहेत तेही आरक्षणात अगोदरच आहे. त्याचे सोयरिका होतात, सगळं सोयरे धायरे आहेतच. ते कुणबी वेगळे वगैरे असं सगळं काही नाही, ते कुणबी वेगळे वेगळे काहीच नाहीत. तुम्हाला अनेक पुरावे देता येतील की ते काही आंतरजातीय विवाह नाहीत. लग्न हे सोयरिका इकडले 100 तिकडले 100 जाऊन सोयरिका होतात. सोयरिका झाल्यानंतर <coughs> साखरपुडा होते, <coughs> साखरपुडा झाल्यानंतर टिळाही होते कधी कधी, टिळा झाल्यानंतर लग्न होते, मग लग्नानंतर दुसरे दुसरे कार्यक्रम होतात. हे सगळं चालू आहे, हे रीतसर स्वरूपात, त्याच्यामध्ये कुठेही प्रेमविवाह वगैरे काही नाही. त्याच्यामुळं हे समाज एकच आहे, ते आंतरजातीय नाही, आंतरजातीय विवाह वगैरे झाला असं कोणी म्हणत नाही. मग आता हे सगळं सत्य असताना या ठिकाणी मग ज्यांना कुणबी दाखले सापडत नाहीत त्याच मराठा समाजाचा हा तेवढा प्रश्न आहे. आता <clears throat> ज्या मराठ्यांना आरक्षण नाही त्यांचं काय करायचं असा प्रश्न निर्माण झालेला होता. मग ज्या मराठ्यांचे दाखले सापडत नाहीत, म्हणजे सापडत नाहीत म्हणजे ते नष्ट करून टाकलेत किंवा नष्ट झालेले आहेत किंवा अजून काही शोधलेले नाहीत, हे तीन शक्यता आहेत. कोणकोणत्या पुन्हा एकदा सांगतो. ज्यांचे दाखले सापडत नाहीत त्याची कारणं काय असू शकतात? एक तर ते निसर्गदत्त म्हणजे पावसाने म्हणा, कीड लागून म्हणा, किंवा यामुळे ते, किंवा नैसर्गिक पद्धतीने कागद खराब झाल्यामुळे ते फेकून दिले म्हणा, नैसर्गिक पद्धतीनं अशा पद्धतीने, किंवा माणसानं फेकून दिले ऑफिस अपडेट करण्यासाठी, हां जुनं काय दे फेकून दिले फेकून, या काही कारणानं हे काही पहिलं निजाम सरकार म्हणजे रजाकाराच्या काळात काही ऑफिस जाळून टाकले, त्या काळात तेच काही जळून गेले. असं असो, आता हे सगळं मी आता ते रामायण फारसं सांगत बसत नाही. हे काही का कारण असेल, मानवाने किंवा निसर्गाने हे मराठाचे कुणबीचे दाखले नष्ट केले आहेत, हे सर्वसाधारण स्पष्ट आहे. झाला एवढा विषय. आता मग ही अपवादात्मक परिस्थिती आहे खरं तर. अशी परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना कुणबीत समावेश करायला पाहिजे होतं, पण केला जात नाही. मग आता हा लढा अनेक वर्षाचा आहे, आजचा नाही हा लढा, अनेक वर्षापासून आहे. अनेक जण ओबीसीतून म्हणतात आरक्षण, काही लोक स्वतंत्र मराठा म्हणून आरक्षण म्हणतात. स्वतंत्र मराठा म्हणून आरक्षण मागणाऱ्यांनी हे टिकत नाही हे सुद्धा लक्षात घेत नाही. अजूनही द्या, आम्हाला स्वतंत्रच द्या, स्वतंत्र द्या, स्वतंत्र, टिकणार तर टिकणार, टिकणार तर टिकणार, स्वतंत्र द्या. टिकणार म्हणून सांगितलं, दोनदा टिकलं नाही तरी सांगितलं तरी अजून ते अजून नाही, टिकणार तर टिकणार, अजून द्या, तसंच द्या. खोट्या नोटा घ्या, खोट्या नोटा द्या, परंतु द्या, खोट्या नोटा द्या पण द्या, अशा पद्धतीची एक भावना काही मतामध्ये आहे. पण यावर आता काय उपाय करायचा आहे, तर आम्ही एक इथल्या सगळ्या कायदेतज्ञांना, सर्वोच्च न्यायालयातल्या वकिलांनी या संदर्भामध्ये समाजाचा संभ्रम निर्माण दूर करणं एक पहिला गोष्ट आहे. आणि खरं तर हे तातडीनं कोणी याचिका दाखल करा लवकर आणि याचा एकदा या 10% आरक्षणाचं दूध का दूध पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ द्या बाबा. हे फार दिवसापासूनचं चालू आहे. म्हणजे एकदा हे 10%चं जर मिटलं, याला जर संविधानानं सर्वोच्च न्यायालयानं मान्यता दिली तर आरक्षणाची धग बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकते. हा मुद्दा निकाली काढला. राहिला मुद्दा दुसरा. आता मनोज जरांगे पाटलांना काय वचन दिलं होतं? मनोज जरांगे पाटलांना हे वचन दिलं होतं की सगळे सोयरेचा आम्ही कायदा पारित करू. अहो लेखी दिले हो, एकट्या दुकट्यात दिलं नाही, अंधारात दिलं नाही, ते लाखो लोकांच्या कोट्यावधी लोकांनी बघितले ते देताना, आणि ते सगळ्या ग्रुपवर सुद्धा आहे ते. बरं का, त्या आणि दिले बाबा म्हणून यावर विश्वास ठेवून स्वतः या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री, आम्ही सन्माननीय म्हणत असतो, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी दिलेला आहे सगळ्या सोयऱ्याचा, आणि त्याचं कायद्यात रूपांतर 16 फेब्रुवारीपर्यंत होणार होतं किंवा त्यानंतर होणार आहे. आता त्यानंतर आता किती दिवस लागते काय माहिती नाही. तर ते जर झालं असतं 16 तारखेपर्यंत किंवा आतापर्यंत तरी आजच्या तारखेपर्यंत, तर हे आरक्षणाची प्रक्रिया, आरक्षणाचं जे आंदोलन आहे हे थांबलं असतं, थांबलं असतं. एवढ्यावरही सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित झाला असता तरीही थांबला असतं. हे 10% टिकेल अथवा न टिकेल, मग आता ते सर्वोच्च न्यायालय पाहिलं आता त्याचं ते आता आपल्याला कोणालाच अधिकार नाही त्याबद्दल काही सांगण्याचा. ते सर्वोच्च न्यायालय त्याच्यावर शिक्कामोर्तब करेल तेव्हाच ते खरं ठरेल. पण तरी प्रमाणामध्ये हे टिकलं असतं. पण आता शासन ज्या पद्धतीनं विश्वास द्यायला कमी पडायला लागलेला आहे, सगळ्या सोयऱ्याचा आम्ही कायदा आणू असं म्हणायला, आणि तशा पद्धतीनं काही जण काय म्हणाले, कितीतरी हजार हरकती आल्या. हरकती काही विरोधात आल्यात काय ते काय सगळं असं म्हणत नाही. समाजाला असं वाटायला की इतक्या हरकती आल्या, हरकती म्हणजे विरोध आहे असं एक गैरसमज आहे. तसं नाही आहे. आरक्षण द्या, हे देणं योग्य आहे म्हणून खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये आहेत. आता त्याची वर्गवारी करणं चालू आहे आणि त्या हरकती एखादा कायदा आम्ही असा करत आहे तर सूचना मागवते समाजकडून शासन. त्याच्यामध्ये काही जे शासनाच्या निदर्शनास न येणारे काही मुद्दे जर आले आणि ते कायद्याच्या आड येणारे असतील तर मात्र त्याचा पुनर्विचार होऊ शकतो, तो कायदा मागे घेतला जाऊ शकतो, असा तो भाग आहे. तो घ्यावाच असं काही नाही, कायद्यात बसत असेल तर देता येईल. आणि ओबीसीमधून आरक्षण देण्याचा अधिकार केंद्र सरकारने राज्यांना दिलेलाच आहे, दिलेला आहे. परंतु त्यामध्ये ओबीसीतून द्यायचा काहीच अडचण नाही, ओबीसीतून द्यायला तर अडचण नाही, पण 105व्या घटना दुरुस्तीमधून असाधारण परिस्थितीमध्ये देण्याचा आधार आहे अशा पद्धतीने घटनातज्ञ सांगतात. पण असाधारण परिस्थिती अशी कोणती निर्माण झालेली आहे आपल्याला या अगोदरचं बघा, 2018ला जे आरक्षण दिलेलं होतं, नोव्हेंबर 2018ला SEBC म्हणून जे आरक्षण मराठ्यांना दिलं होतं ते आरक्षण टिकलं नाही, कारण 102वी घटना दुरुस्ती तेव्हा होती असं त्यांचं म्हणणं आहे आणि एक देण्याचा अधिकार नसतानाच दिला गेलेला आहे. असो ते अजून वादाचा विषय आहे. तुम्ही घटना दुरुस्ती 102वी घटना दुरुस्ती वाचून बघा, त्यानंतर मग मराठ्यांना दिलेलं आरक्षण कसं फसवं होतं हे लक्षात येते. आणि मग 105व्या घटना दुरुस्तीमध्ये जे आता आरक्षण टिकते का हे सुद्धा आपण तपासून पहा. आता हा मुद्दा दुसरा आहे. आता दुसरा महत्त्वाची गोष्ट आहे की शासनाने जर सगळ्या सोयऱ्याचा विषय मार्गी काढला तर आंदोलन थांबते आणि मराठा समाज समाधान होते, मग आपापले कामाला लागते. आता दुसरी गोष्ट आहे, असं असतानाही आंदोलन सनदशीर मार्गाने चालू आहे. न्यायालयाने ते मान्य केलेलं आहे, आंदोलन थांबवण्यास नकार दिलेला आहे. आंदोलन करण्याचा अधिकार कोणाचा हिरावून घेता येत नाही, तो संविधानानुसार दिलेला अधिकार आहे. मग त्या आंदोलनाला धमक्या देणे, त्या आंदोलनाचा तुम्ही मनोज जरांगे पाटलांचा अंतरवाली सराटीमध्ये जे ज्या ठिकाणी ते आंदोलन करत उपोषणाला बसण्याचं जे ठिकाण आहे त्यातला टेंट काढून टाकण्याचा प्रयत्न करणं किंवा तिथं असं जे काही झालंय हे अतिशय चुकीचं ठरते. धमक्या, भुलतापा देणं, धमक्या देणं हे चुकीचं आहे. आता राहिला प्रश्न, आपण एक लक्षात ठेवा, राहिला प्रश्न असा आहे की आता नाही देत आम्ही, सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित नाही केला असाच समजा. आता जेव्हा आता आचारसंहिता लागू होईल, आचारसंहितेच्या अगोदर जर हा कायदा पारित झाला नाही तर काय, असा तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे. सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित झाला नाही आणि या आचारसंहितेच्या अगोदरच ह्या 10%च्या आरक्षणाचं दूध का दूध पाणी का पाणी झालं नाही, तर समाजाचा हे 10% दिलेल्या आरक्षणावरचा अविश्वास आणि सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित केला नाही म्हणूनचा राग, अविश्वास आणि राग या दोन बाबींना शासनाला सामोरं जावं लागणार आहे. आजच लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही, समाजाला अनेक भूलथापा दिल्या गेल्या हे सत्य आहे. अनेक भूलथापा म्हणजे हे तर आश्वासनं द्यावीच लागतात निवडणुका जिंकण्यासाठी वगैरे, अशा पद्धतीचे सुद्धा बेजबाबदार वक्तव्ये करण्यात आले. जाहीरनामे प्रसिद्ध केले जातात. याच्या जाहीरनाम्याच्या सगळ्या जाहीरनाम्याच्या तुम्ही असं करा एकदा, मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात जे आंदोलनाच्या विरोधात जी चौकशी नेमवली ना, तसं मी असं या देशातल्या सन्मान्य <clears throat> राष्ट्रपतींना, सन्मान्य सर्वोच्च न्यायालयांना विनंती करतो आहे की आत्तापर्यंत जे काही जाहीरनामे प्रसिद्ध केले, पक्ष कोणताही असो, कोणताही पक्ष असो, यांनी जे जाहीरनामे प्रसारित केलेले आहेत, या जाहीरनाम्यानंतर जे त्यांची सत्ता आलेली आहे, त्यांच्यासाठी सत्ता आली नाही त्याचं जाऊ द्या, आता त्याला सोडून देऊ आपण. ज्यांची सत्ता येऊ नये त्यांनी जाहीरनाम्यात दिलेले वचनं का पाळले नाहीत, याला गुन्हेगार कोण, या संदर्भात देखील समिती नेमा. आणि आतापर्यंत ज्या भूलथापा दिल्या गेलेल्या, अच्छे दिन आने वाले है याच्यावर भूलथापा दिले, 15-15 लाख रुपये खात्यात पडणार होते म्हणून वचने दिले आहे, त्याचं काय झालं, याच्यावरही नेमा ना, चौकशा नेमा याच्यावरही. मग मनोज जरांगे पाटलाला कोण पैसे देते, याच्या विरोधात कोण त्याच्या पाठीमागं आहे, कोण असून काय करणार आहात, कोण असलं तरी. आरक्षणाच्या आंदोलनामध्ये कोणी असूही शकतात सपोर्ट करणारे, काय करणार आहात? राहिला प्रश्न ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांच्या गुन्हे मागं घेतो काही जण म्हटलेले होते, ते घेतले नाही, ठीक आहे, त्यांना काय शिक्षा होणार आहे तो तुम्ही करणार आहात. राहिला प्रश्न का आता राहिला कोणता राहिला, आता कोणता प्रश्न राहिला? हां, आणि जे अपशब्द वापरले होते त्याबद्दल माफी मागितलेली आहे मनोज जरांगे पाटलाने.
लक्षात आलं? आणि अपशब्दाचं कोणी समर्थनही करणार नाही. आणि ते सन्माननीय न्यायालयसुद्धा म्हणू शकेल ते जे जे अपशब्द आले ते ते अतिशय प्रतिकूल सिच्युएशनमध्ये आलेले होते. त्यांची जी इतकी उपोषण करून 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 आणि आश्वासनं देऊन त्या आश्वासनाला जे तडे जात आहेत असं लक्षात येऊ लागल्यामुळं ते उद्विग्नतेतून ते शिव्या आलेले आहेत आणि त्या शिव्याचं समर्थन समाज काही करत नाही आणि त्यांनी त्याच्याबद्दल माफी मागितलेली आहे. हे विषय संपलेला आहे. आता त्या संदर्भात त्यांची चौकशी होईल, त्याच्यामध्ये तुम्ही काय चौकशी करायची ते करू शकता, तुम्हाला अधिकार आहे, तुमच्याकडे सत्ता आहे, ते करता येते तुम्हाला, तुम्ही करा ते काय करायचे ते. आता एकीकडं तुम्ही काय केलेलं आहे, समाजाचा विश्वास बसणं आलंय असं आरक्षण आलेलं आहे वाट्याला. दुसरी गोष्ट, सगळ्या सोयऱ्याची वचनपूर्ती तुम्ही करत नाही आहोत, त्यामुळे समाजाच्या मनात राग, चीड, संताप आहे. त्यातल्या त्यात अजून भर टाकताय की मराठा समाजाचं दैवत असणाऱ्या जरांगे पाटलांवर पुन्हा तुम्ही चौकशीचे आदेश दिले, चौकशी सुरू कराल किंवा काय कराल ते कराल, तुमच्या मनावर आहे ते, पण ते निर्णय तुम्ही तर घेतलेला आहे. ते आहे म्हणजे याला जखमेवर मीठ चोळणे असं म्हणतात. हा प्रकार सुरू केलेला आहे. राहिला प्रश्न आता अशा सिच्युएशनमध्ये मग मराठा समाज आता काय म्हणते, बाबा आता आंदोलन केलं तर खूप केसेस होतील, आता आंदोलनाची मग आता दुसरा काय पर्याय आहे? लढाई तर चालूच राहणार आहे ना. माणूस हा अन्याय झालेला माणूस हा कोणत्या ना कोणत्या पद्धतीने लढाई करत असतो हे तुम्हाला पण माहीत असेल. आता लढाई काय करायचं, तर लढाई आता काय करायचं या संदर्भामध्ये समाजाने ठरवलेलं आहे. त्या अगोदर एक मी मुद्दा सांगणार आहे. तुम्ही काय म्हणत आहात आता, मराठा समाजा शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे. मग शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास घटक ओबीसीमध्ये जायला मोकळीक आहे ना, मग आता मग तुम्ही त्यात का देत नाही? बरं हां ठीक आहे, ओबीसी बांधवांचा विरोध आहे म्हणून देत नाही, काही हरकत नाही. तुम्ही म्हणता ना तुम्हाला अधिकार आहे आरक्षण देण्याचा, मग हे 10% जे आरक्षण दिले ना भाऊ, तर तुम्ही हे आरक्षण काय करा, ओबीसीमध्ये समाविष्ट करा. ही समाजाची मागणी आहे, मनोज जरांगे पाटलांची पण त्यांचे आता स्टेटमेंट आलेलं आहे. हे 10% तुम्ही असं करा, ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला धक्का न लावता हा एक स्वतंत्र गट तयार करा आणि याला 10% आरक्षण द्या. याच्यामध्ये तुम्ही फक्त शैक्षणिक आणि नोकरीतलंच आरक्षण द्या, राजकारणातलं नाही दिलं तरी चालेल बाबा. तिथं लिहा, हा एक वर्ग स्वतंत्र गट असणाऱ्या या गटासाठी राजकीय आरक्षण राहणार नाही असं लिहून टाका भाऊ, काय हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही समाजाचा. मग एकदा हा प्रश्न तरी मिटेल. सर्वोच्च न्यायालयाचा जे काही विषय येईल ते नाही, सर्वोच्च न्यायालयामध्ये अजून तो विषय कडे जाण्याची गरजही लागणार नाही. आताही तुम्हाला संधी आहे, तातडीनं तो विषय तुम्ही निर्णय घेऊ शकता. आपल्याला हे परिस्थिती लक्षात घेऊन स्वतंत्र आरक्षण आम्ही यामध्ये देणार आहोत, असा जर विषय जर घेतला तरी मिटते. ही एक शक्यता आहे, ही एक शक्यता आहे. पण ही तुम्ही काही कराल असं आता सध्या काही तुमची मनस्थिती काही दिसत नाही साहेब. परंतु आता दुसरा एक विषय असा आलेला आहे की आज मी अर्धापूर येथील सकल मराठा समाजाची एक बैठक झाली आणि तिथं बैठकीमध्ये सुद्धा अनेक उमेदवार उभे करण्याचं ठरलेलं आहे, लोकसभेला, विधानसभेला, अशा पद्धतीनं ते आता मग काही जण 1000 म्हणत आहेत. मला सांगा आता 1-1 हजार किंवा किती जण उभं राहू शकतील? आता गाव परत ते लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज जर दाखल करू लागले तर तुम्हाला या मशीनच्या माध्यमातून तर निवडणूक घेता येणार नाही. म्हणजे ही सुद्धा मागणी आहे की मशीनच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मशीनच्या माध्यमातून जी बॅलेट पेपरवरच निवडणूक घ्या अशी जी मागणी आहे ती मागणी आता तुम्हाला नाईलाज म्हणून पूर्ण करावं लागणार आहे. बरं, राहिला प्रश्न की आता मला सांगा, हजार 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 लोक जर उभा राहिले तर मला सांगा एक किती पानाचं ते होईल? मग तुम्ही जे पेपर जरी देणार असाल, एका पानावर समजा 1000 आहे, एका पानावर फक्त 10 चित्र असतील तर असे किती पानं होणार आहेत? एवढं म्हणजे एक पुस्तकच, एक एक पुस्तक होणार आहे ना ते. तुम्ही मतदाराकडे एक एक पुस्तक द्यावं लागेल आणि एक एक पुस्तक त्या डब्यात टाकणार आहात का? असे किती डबे भरवणार आहात? याही सुद्धा होणार नाही. आणि ते तर मशीनच्या माध्यमातून तर निवडणुका घेणंच अवघड होऊन बसणार आहे. पण याही पद्धतीनं अवघड होणार आहे. तेवढाले मोठमोठाले तुमच्या मतपेट्या कुठं राहणार आहेत? तुम्हाला म्हणायला ते कळलं का विषय की आता समजा पहिलं बॅलेट पेपर असा देतात आहे, याच्यावर 15-16 होते, त्याच्यावर मारत होते. आता हजार आणि 2-2 हजार जर राहू लागले तर असे एका कागदाचे जवळ 400 ते 500 कागद होऊ शकतात. हे 500-400 कागदाचे किंवा 200 जरी कागद, 200 कागदाचं, एवढ्या मोठ्या 200 कागदाचं एवढं मोठं पुस्तक, यापेक्षा जास्त मोठं पुस्तक होऊ शकतं या वहीपेक्षा. आणि तेवढं कागद त्या तुम्हाला पेटीमध्ये टाकावं लागणार आहे. तेवढे सगळे कागद पुन्हा मोजणं किती दिवस लागणार आहे? हे सगळं खूप म्हणजे खूप अवघड. पण ते सगळ्याला उमेदवाराच्या बाहेर लावायचे म्हणलं तर भिंती तेवढ्या भिंतीसुद्धा नाही तुमच्या शाळेच्या, हां, 20 फुटाच्या भिंतीच्या शाळेला तेवढे कुठं लावणार आहात तुम्ही? खूप म्हणजे खूप अवघड होणार आहे बरं का. तसं जर झालं तर ते होऊ देऊ नका कृपा करून. शासनाला आणि प्रशासनाला आमची विनंती आहे, कारण निवडणुका होणं अतिशय गरजेचं आहे. कारण समाजामध्ये एक रोष आहे आणि ते रोष व्यक्त होणार आहे आणि ते कोणाच्या विरोधात होणार आहे ते आता दिसेल काही दिवसांनंतर.
तर मग आता या अगोदर तुम्हाला सांगतो की हा प्रयोग झाला आहे. या अगोदर मी काल आपण मला वाचण्यात जे आलेलं आहे किंवा मीडियावरून जे आलेलं आहे की या अगोदरसुद्धा एका गावामध्ये, ती गावाचं मी नावसुद्धा मी तुम्हाला आता या संदर्भात सांगणार आहे की बघा, ग्रामपंचायत चाटे, पिंपळगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी इथे पोटनिवडणूक होती ग्रामपंचायतची. तर 155 उमेदवार त्याच्यामध्ये प्रत्यक्ष उभे राहिले होते, महिला 155 महिला त्याच्यात होत्या. त्यात मतपेट्या उपलब्ध नाहीत म्हणून ही पोटनिवडणुकीची प्रक्रिया तुर्तास राबवता येणार नाही. एवढ्या मोठ्या मतपेट्या आमच्याकडे उपलब्ध नाहीत, कारण एवढ्याल्या मतपेट्या ठीक आहे, एवढ्याले पुस्तकं बनतात कसं मावतील, कागद टाकता येईल फक्त त्याच्यात, पुस्तकाच्या पुस्तकं टाकावं लागणार. मग एका बॅलेट पेपर युनिटवर येथे जे मतमोजणीचं आहे इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राद्वारे ज्या तुम्ही त्यांनाही घेणं शक्य नाही म्हणून निवडणूक आयोगाने ती असमर्थता व्यक्त केली आहे. त्याचं महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने ही असमर्थता व्यक्त केली आहे. आणि ही पत्र आहे सूर्यकृष्णमूर्ती उपसचिव राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्याने ते दिलेलं आहे. आता मला सांगा, एका पोटनिवडणूक, एका जागेची पोटनिवडणुकीचे तुम्हाला जर निवडणुका घेणं शक्य नाही एका गावातल्या, तर राज्यामध्ये विधानसभा लोकसभेच्या निवडणुका आपण सन्माननीय कसे घेणार आहात? तर आपण याचा विचार करावा आणि समाजामध्ये हा जो एक प्रकारचा, आणि हे तर होणार आहे बरं का, तुम्ही लक्षात ठेवा, समाजामध्ये प्रचंड राग, प्रचंड संताप, प्रचंड चीड आहे आणि यातून इतके लोक त्याच्यामध्ये येणार आहेत, खूप प्रमाणात अर्ज भरले जाणार आहेत. हे मी कोण्या पक्षाच्या विरोधात बोलत नाही आहे, कोण्या व्यक्तीच्या विरोधात बोलत नाही आहे, ही समाजाची भावना आपल्यासमोर ठेवत आहे. आणि हे निवडणुकीमध्ये अडथळे येऊ नये असं आपली भावना आहे, कारण निवडणुका होणं अतिशय गरजेचं आहे. लोकशाही टिकून राहण्यासाठी निवडणुका हे एक अतिशय महत्त्वाची गरज आहे आणि त्या कागदावर होणं तर गरजेचंच आहे, अशी समाजाची भावना निर्माण झालेली आहे. त्या इलेक्ट्रॉनिक पद्धतीने घेणाऱ्या मशीनवर समाजाचा विश्वास राहिलेला नाही, बहुतांश समाजाचा. ते का राहिला नाही काय नाही याच्यावर कधीतरी बोलूया. फक्त आता एवढंच आहे की सारांश रूपानं सांगतो की सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित करा. एक दुसरं एक आहे, मराठा समाजाचा समावेश OBCमधून करू नका, वाटल्यास काय अडचण नाही. OBCमध्ये एक स्वतंत्र गट तयार करा आणि त्यांना तिथं OBCचा दर्जा द्या. अगोदरच कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी ना 83 क्रमांकावर महाराष्ट्रामध्ये आरक्षण आहे. महाराष्ट्राचे जे OBCच्या यादीमध्ये 83च्या <coughs> ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही 83 अ करा, वाटल्यास 83 ब करा, काहीतरी करा, अ ब क नाव द्या त्या क्रमांकाला, तिथं ते एक नाव टाकून द्या. आणि OBCच्या गटामध्ये तुम्ही OBCचे जसं VJNT, NT, VJNT वगैरे नाव केलेले आहेत ना, तिथंच यांना <coughs> OBCचा एक गट म्हणून त्या तसं करा. <coughs> आणि त्यामुळं हे बऱ्याच प्रमाणात प्रश्न मिटते. हे दोन गोष्टी जर केल्यात तर काही प्रश्न मिटत नाही, आरक्षणाचा विषय इथं थांबतो. धन्यवाद.